yawal येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये 11 मातांवर यशस्वीरित्या मोफत कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करण्यात आली व आज शनिवार दिनांक 13 January रोजी या सर्व महिलांची व मातांची तपासणी करण्यात आली असून त्यांची प्रकृती ठीक आहे. तेव्हा आता दर महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारी yawal ग्रामिण रुग्णालयामध्ये मोफत कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया होणार आहे. तेव्हा गरजू मातांनी या ठिकाणी शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन रुग्णालयाच्या वतीने करण्यात आले आहे. yawal येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये मोफत कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया शिबिर पार पडले. यात yawal शहरातील आणि ग्रामीण भागातील 11 महिलांवर मोफत कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया पार पडली व त्यानंतर रुग्णालयातच या महिलांवर उपचार सुरू आहे. शनिवारी दिनांक 13 January रोजी सर्व महिलांची आरोग्य तपासणी देखील करण्यात आली असून त्यांची प्रकृती छान आहे. सदर शस्त्रक्रिया रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय कुरकुरे यांच्या मार्गदर्शनाखाली जळगाव जिल्हा रुग्णालयाच्या स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर रुपाली कळसकर, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर नीता भोळे यांनी केल्या. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी रुग्णालयाचे डॉक्टर प्रशांत जावळे, अधिपरिचारिका ज्योत्स्ना निंबाळकर, आरती कोल्हे, अधिपरिचारिका नेपाली भोळे, प्रियतमा पाटील, माधुरी ठोके, सुमन राऊत, मंजुषा कोळेकर, वैज्ञानिक अधिकारी नानासाहेब घोडके, इक्बाल तडवी, छाया नन्नवरे, राजनंदिनी पाटील यांनी परिश्रम घेतले. रुग्णालयात दर महिन्याच्या दर दुसऱ्या गुरुवारी नियमित मोफत कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया शिबिर घेतले जाणार असून याचा लाभ गरजू महिलांनी घ्यावा असे आवाहन रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय कुरकुरे यांनी केले आहे. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. 2000च्या खरेदीवर टी शर्ट फ्री, 4000च्या खरेदीवर शूज फ्री आणि 5000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.